दानवीर कर्णाला मिळालेले शाप आणि दुःख. महाभारतामध्ये कर्ण असे शक्तिशाली पात्र होते ज्याची रहस्यमय शक्ती आणि जीवन नेहमी चर्चेचा विषय राहिला आहे. जिथे एकीकडे कवचकुंडल कर्णाला अभेद्य बनवत होते, तर दानवीरतेसारखा मोठा गुण कर्णाचे व्यक्तिमत्व चमकवत होता. भलेही महाभारतामध्ये कर्णाला एका खलनायकाच्या रूपामध्ये दाखवले गेले आहे, पण कर्णाचे काही काम असे होते की जे आपल्याला हा विचार करायला लावतात की कर्णाबरोबर कुठेतरी अन्याय झाला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात अशीच काही माहिती. एक, कर्णाचा त्याच्या मातेनेच त्याग केला. राजकुमारी कुंतीला महर्षी दुर्वासांनी कुंतीच्या सेवाभावी वृत्तीमुळे प्रसन्न होऊन वरदान स्वरूपामध्ये एक मंत्र दिला होता. त्याचा जप करून कुंती कोणत्याही देवतेचे फक्त आवाहन करून पुत्रप्राप्ती करू शकत होती. तेव्हा कुंतीच्या मनामध्ये एक दिवस शंका आली की ऋषी दुर्वासांनी दिलेला हा मंत्र उपयोगी आहे की नाही. त्यानंतर एक दिवस या वरदानाची परीक्षा पाहण्यासाठी अविवाहित असून सुद्धा कुंतीने सूर्यदेवाचे आवाहन केले आणि फलस्वरूप सूर्यदेवांच्या तेजामुळे कर्णाचा जन्म झाला. पण मग अशी परिस्थिती आली की कुंतीजवळ या गोष्टीचं कोणतंही उत्तर नव्हतं की ती सगळ्यांना सांगू शकेल की अविवाहित राहून सुद्धा तिच्याजवळ ते मूल कुठून आले. लोकांच्या या प्रश्नांच्या भीतीने तिने त्या मुलाचा त्याग करण्याचा विचार केला आणि त्या लहान मुलाला एका लहान टोपलीमध्ये नदीमध्ये वाहून दिले. यावरून असे कळते की कर्णाबरोबर अन्यायाची सुरुवात त्याच्या जन्मापासूनच झाली. दोन, हुशार असून सुद्धा ज्ञानापासून वंचित राहिले. कुंतीने त्याग केल्यानंतर कर्णाचे पालनपोषण एक सारथी ज्यांचे नाव अधिरथ होते आणि मातेचे नाव राधा होते यांनी केले. त्यावेळी गुरु द्रोणाचार्यांनी कर्णाला ज्ञान देण्यासाठी नकार दिला, कारण ते फक्त राजपरिवारातील मुलांना शिक्षण देत असत. त्यामुळे कर्णाला क्षत्रिय असून सुद्धा त्या ज्ञान आणि सन्मानापासून नेहमी वंचित राहावे लागले, ज्याच्यावर कर्णाचा अधिकार होता.
तीन. ज्ञान मिळवण्यासाठी घ्यायला लागला खोट्याचा आधार. महाभारत काळामध्ये युद्धकलेत फक्त मल्लयुद्धच नव्हते, तर सगळ्या प्रकारच्या शस्त्रांना चालवणे सुद्धा शिकवले जात असे. यातील तिरंदाजीवर जास्त जोर दिला जात असे आणि कर्णाला ही गोष्ट पहिल्यापासूनच माहीत होती की परशुराम हे फक्त ब्राह्मण मुलांनाच त्यांच्या शिष्याच्या रूपामध्ये स्वीकार करत असत. मग कर्ण एका ब्राह्मणाच्या रूपामध्ये परशुराम यांच्याजवळ गेला. खरं माहीत नसल्यामुळे परशुराम यांनी त्याला आपलं शिष्य बनवलं आणि ते सगळे शिकवले जे त्यांना माहीत होते. आश्चर्याची गोष्ट तर ही होती की बाकीच्या शिष्यांपेक्षा कर्ण लवकर शिकत होता. परशुराम कर्णाच्या बुद्धीमुळे खूप खुश झाले. पण खरं माहीत झाल्यानंतर कर्णाला या चुकीचे नुकसान भोगावे लागले. चार. कर्णाला परशुराम यांनी दिला होता शाप. जेव्हा परशुराम यांना माहीत झालं की कर्ण एक क्षत्रिय आहे आणि त्याने खोटं बोलून ज्ञान मिळवले आहे, तेव्हा त्यांना खूप दुःख झाले. क्रोध येऊन त्यांनी कर्णाला शाप दिला. परशुराम कर्णाला म्हणाले की खोटं बोलून मिळवलेले ज्ञान कधीही उपयोगी येत नाही. आणि या घटनेनंतर परशुराम यांनी कधीही कोणाला ज्ञान दिले नाही. पाच. स्पर्धेमध्ये सहन करावा लागला कर्णाला अपमान. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर जेव्हा कौरव आणि पांडव यांनी घेतलेले ज्ञान इतरांना दाखवायचे होते, तेव्हा कर्णाने सुद्धा तिथे येऊन आपल्या विद्येचे प्रदर्शन केले. पण महाप्रतापी कर्णासमोर मोठे मोठे योद्धा सुद्धा हार मानू लागले. हे पाहून गुरु द्रोणाचार्य कर्णाला म्हणाले की कर्ण क्षत्रिय नाही, त्यामुळे त्याने तिथून निघून जावे. सूतपुत्र म्हणून त्यांनी कर्णाचा अपमान केला. हे असं सुद्धा म्हणाले की कर्णाने हे सगळे ज्ञान खोटं बोलून मिळवले आहे. आणि पुन्हा एकदा कर्णाला क्षत्रिय नसल्यामुळे अपमानित व्हावे लागले. सहा. द्रौपदी स्वयंवरामध्ये सुद्धा झालेला अपमान. तुमच्यातील बऱ्याचशा लोकांना हे माहीत नसेल की जेव्हा द्रौपदीचे स्वयंवर होत होते तेव्हा अर्जुनाच्या आधी कर्णाने माशाच्या डोळ्यावर बाण मारला होता. प्रथम विजेता कर्णच होता, पण द्रौपदीने भरलेल्या सभेमध्ये कर्णाला हे म्हणून नकार दिला होता की ती एका सूतपुत्राबरोबर विवाह करणार नाही. हे ऐकल्यानंतर कर्ण काही न बोलता आपली योग्यता सिद्ध करून जागेवर जाऊन बसला आणि इथे सुद्धा कर्णाला अपमान सहन करावा लागला. सात.
एका ब्राह्मणाचा शाप. कर्ण एकदा आपल्या धनुर्विद्येचा सराव करत असताना कर्णाचा बाण एका गायीला लागतो आणि त्या गायीचा मृत्यू होतो. ती गाय एका ब्राह्मणाची होती. गोहत्या झाल्यामुळे तो ब्राह्मण चिडला आणि त्याने विचार न करता कर्णाला शाप दिला की ज्या प्रकारे तू या असहाय्य गायीला मारले त्याप्रमाणेच एक दिवस तुझासुद्धा मृत्यू होईल आणि त्यावेळी तू एकदम असहाय्य असशील. आणि शेवटी झाले सुद्धा तसेच. आठ. धरती मातेने दिलेला शाप. एके वेळची गोष्ट आहे, एका छोट्या मुलीच्या हातून जमिनीवर तूप सांडते आणि ती जोरजोरात रडू लागते. त्या मुलीला रडताना पाहून कर्ण त्या मुलीची मदत करण्याचा विचार करतो आणि आपल्याकडील मंत्रशक्तीने ते सांडलेले तूप परत बरणीत भरतो. पण कर्णाला या गोष्टीची जाणीव नव्हती की त्या मंत्रशक्तीमुळे धरतीमातेला त्रास झाला. त्यामुळे धरतीमाता त्याला सल्ला आणि शाप देते. सल्ला देताना धरतीमाता आधी म्हणते की कोणा एकाची मदत करताना दुसऱ्या कोणालाही त्रास देऊ नये आणि त्याबरोबर शाप देते की जेव्हा तुला धरती मातेची सगळ्यात जास्त गरज असेल त्यावेळी मी तुझा त्याग करेल. तसं पाहिलं तर या शापामुळेच युद्धाच्या वेळी जेव्हा कर्णाचा रथ जमिनीमध्ये खचला तेव्हा कर्णाच्या खूप प्रयत्नांनंतर सुद्धा कर्ण ते काढू शकला नाही आणि तेच कर्णाच्या शेवटाचे कारण बनले. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.